शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
सभेच्या सेनगाव तालुक्यातील मौजे वाढोणा येथे आपण विविध विकास कामाचा आढावा घेण्यासाठी आज आलेलो आहोत आणि येथे गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी जे विकास कामे केली आहेत त्या विकास कामाचा आढावा घेण्यासाठी आपण काय काय विकास कामे केली आहेत हे थेट जनतेतून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ते आहेत.
माझं नाव बालाजी विठ्ठल वाबळे, राहणार वाढोणा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या गावामध्ये आमदार साहेबांनी भरपूर काही निधी दिलेला आहे आणि आमदार साहेबाकडे जोही म- कार्यकर्ता कोण्याही पक्षाचा असो त्यांच्याकडे काम घेऊन गेला, आमदार साहेबांनी त्याचे प्रत्येकाचे काम केलेले आहेत. हा या पक्षाचा आहे, हा त्या पक्षाचा आहे असा त्यांनी काही भेदभाव केला नाही, सर्वांचेही कामे केले. आणि आमदार साहेबाचं एक विशेष महत्त्व म्हणजे आमदार साहेबाला कोणीही कोणत्याही टायमात टायमात कॉल जर केला ते स्वतः कॉल उचलून त्यांची काय अडचण आहे ती दूर करतात. शंभर टक्के आमदार तानाजीराव मुटकुळे हेच निवडून येतील, ही शाश्वती आहे आमची.
तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी त्यांच्या निधीमधून दलित वस्तीसाठी समा सभागृह दिलेले आहे वीस लाखाची आणि मातंग वस्तीसाठी वीस लाखाचे दिलेले आहेत. रतनगड संस्थान जय भवानी माता मंदिर यांच्यासाठी तीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. असे त्यांनी विकासाचे कामे भरपूर केलेले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वस्तीत सभागृह झालेला आहे वीस लाख रुपयाचा. तसं अण्णाभाऊ साठे दलित वस्ती याच्यातून वीस लाख रुपये टाकलेले आहेत. तसंच रतनगड संस्थान तुळजाभवानी वाढोणा याच्यासाठी तीस लक्ष दिलेलं आहे. याच्या आधी शिशी रस्त्याचं पाच लाख रुपयाचं काम झालेलं आहे.